नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
साने गुरुजी जयंती निमित्त साने गुरुजी रुग्णालयातआधुनिक सेवा व सुविधांचा विस्तार. बालरोग उपचार व स्त्रीरोग उपचार विभाग सुरू. साने गुरुजी जयंती व साने गुरुजी रुग्णालयाच्या एकोणतीसव्या वर्धापन दिन दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रुग्णालयातील आधुनिक सेवा व सुविधांचा विस्तार विस्ताराचा उपचार व स्त्रीरोग उपचार विभाग सुरू करून करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन सेवाग्राम येथील ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते भरतजी महोदय यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्ष अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष हाजी इसाखान साहेब हे होते. प्रास्ताविक साने गुरुजी रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी केले. आधुनिक सेवा विस्तार विभागात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगेंद्र वरटकर व स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री बेलखोडे वरटकर हे सेवा देणार आहेत. याप्रसंगी डॉक्टर भाग्यश्रीचे आई वडील डॉक्टर शोभा व मुरलीधर बेलखोडे यांच्यासह प्राध्यापक रामप्रसाद तोर, सुनील पाठक, गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित यावेळी होते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.